मुलगी एकदा नाही तर तीन वेळा जन्म घेते. एकदा आईच्या पोटातून, एकदा ती आई होते तेव्हा, पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा.
जय शिवराय मित्रांनो, कसं काय, बरं आहे ना? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे आमच्या बिल्डिंगमध्ये सत्यनारायणची महापूजा. तर आम्ही दोघं आता वरतीच चाललेलो, तेवढी तयारी झाली की नाही बघायला. अजून पूजेला तर सुरू नाही झाले, पण चला आपण वरती जाऊनच बघूया.
चला.
मित्रांनो, हरवर्षी आमच्या इथे पुरं जिन्यांवर असे चुन्याने डेकोरेशन केलं जातं.
आता आपलं टॅरेस आलं आहे, तर बघू शकता आपण इथं आपण डेकोरेशन केलेलं आहे.
तर मित्रांनो, हे बघा आमचं डेकोरेशन.
कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं.
इथे आहे हळदी कुंकू स्टेज.
आणि हे बघा आमच्या टॅरेसवरून
या सीटला सत्यनारायणची महापूजा आहे आणि त्या सीटला किचन खोली आहे.
आणि इथं मेकअप रूम आहे.
इथे मेकअप रूम. त्याला इथून आतमध्ये जाऊन बघू. एवढा आहे आमचा मेकअप रूम. तर आता थोड्या वेळात आरतीला सुरू होईल. अजून पूजा नाही झाली आहे सत्यनारायण महाराजांची. चला, इथे हे लहान पोरं डान्स करणार आहेत. का बोलतो हर्षल, तू डान्स करणार आहेस, कसं वाटतंय तुला? आमचं नाटक पण आहे, तुम्हाला दाखवणार आहे तो नाटक.
आमच्या टॅरेसवरून कसा व्ह्यू दिसतोय.
मित्रांनो, ही आहे महाराजांची मूर्ती आणि हे महाराजांचं सिंहासन.
आणि तिकडे बघू शकता रांगोळी काढत.
तिकडे रांगोळी चालू आहे आणि त्या साईडला सर्व हे करतात. हा हा हा, इथे हे चालू आहे.
म्हणजे दिसायला पाहिजे जास्त हार लावून.
जास्त हार कशाला?
नको, एक हार बरंच होता.
एक बस आला, चारा नको काय दिसायला?
एवढं चेहरा दिसणार नाही, फोटो दिसणार नाही.
होता आता पाय.
मित्रांनो, आम्ही दोघं पण इथे बसलेलो आहे. हर्षल पण आहे इथे, मोनील पण आहे, त्रिशा पण आहे आणि तिथे जे कोण पूजेला बसणार ते पण आलेले आहेत. म्हणजे माझ्या आत्याचेच मुलं, त्याचं नवीन नवीन लग्न झाले म्हणून ते लोक पण पूजेला यावर्षी बसतात. मोनील, तेच ना ब्लॉगमध्ये टाकायचं.
श्री सत्यनारायण महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. पंढरीनाथ महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. आता सत्यनारायण कथेचा अर्थ सांगतो. एकदा नैमिष अरण्यात राहणाऱ्या शौनकादी अनेक योनीमध्ये जन्म घेऊन अनंत प्रकारचे दुःखे सर्व लोक भोगीत आहे असे पाहून कोणत्या साधनाने त्यांचे दुःखे नाही सेवितला असा विचार करून नारद मुनी वैकुंठात गेले. त्या वैकुंठात चार चार हाताचा शंख चक्र गदा कमळ धारण केलेल्या, पायापर्यंत रुळणारी वनमाळा गळ्यात घातलेल्या स्वच्छ वर्णाच्या नारायण भगवंताला पाहून
थोडासा 20 सेकंदाचा. आता आरतीला सुरुवात होते.
आपण बघू शकता, आता आरती सुरू होते.
पूजा झालेली आहे, आता आरतीला सुरुवात होते.
याच्यामध्ये एक एक टाकलं थोडं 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 थोडं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सुख करता दुःख हरता.
हाय दोस्तो.
श्री सत्यनारायण महाराज की जय. कर्पूरगौरं करुणावतारं.
मित्रांनो, टॅरेसवर भजन वगैरे सर्व झालेलं आहे. आता लहान पोरांचे गेम्स होत आहेत, तर चला आपण लगेच जाऊया बघायला.
आता काय चालू असेल?
का की साईड ही साईड होणार बाद करायला लागेल.
बाद.
पहिल्याच फेरीत बाद.
बाद पहिला फेरीत.
पाठी चला जरा, जरा पाठी या.
चालू करा. 1, 2, 3.
ए आज
हात मागे, हात मागे, हात मागे घ्या, हात मागे, हात मागे घ्या, हात मागे,
वेद तनिष्का, तनिष्का, रणजित, ए रणजित, रणजित बोलवतोय.
हात मागे.
पारस.
माझी पहिल्यांदाच शहाणी झाली. माझ्या परीने मी मार्गदर्शन केलंच आहे, आता तिला तुमच्या मायेची गरज आहे. येते. ताई, पोटात खूप दुखतंय. घाबरू नकोस. प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होतं जेव्हा ती वयात येते, आणि तू आता वयात आलीस. एकदा आईच्या पोटातून, एकदा ती आई होते तेव्हा. पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा. होती खेळ खेळाया.